नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासिकेत आपण गढी या कथेला सुरुवात केली होती. लेखिका प्रतिमा इंगोले यांचा परिचय, गढी म्हणजे काय, कथेतील पात्ररचना, कथेची मध्यवर्ती कल्पना या गोष्टी आपण अभ्यासल्या होत्या. आजच्या तासिकेत आपण गढी ही कथा समजावून घेणार आहोत. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या एका लहानशा गावाची ही कथा आहे. गाव तसे खाऊन पिऊन सुखी होते. गावाला निसर्गाची साथ लाभली होती. गावची जमीन काळीभोर लोण्यावानी मऊ होती. दरवर्षी या जमिनीतून धान्याचा पूर येत असे. वान नदी गावचं भरभरून कौतुक पाहत असे. वान नदीच्या काठावर एक वडाचे रोपटे अंकुरले होते. हळूहळू ते मोठे झाले. ऊन पावसाळे झेलता झेलता त्याचा वटवृक्ष झाला. वाडा पडल्यामुळे गावची गढी उघडी पडली होती. आज त्या गावात धामधूम होती. गावाला शासनाचा साजरे गाव हा पुरस्कार जाहीर झाला होता आणि बापू गुरुजींचाही या समारंभात सत्कार होणार होता. गावाला हा पुरस्कार मिळण्याप्रमाणे गुरुजींचा फार मोठा वाटा होता. मात्र बापू गुरुजी आज खूप उदासवाने दिसत होते. त्यांना समारंभात व सत्कारात गोडी वाटत नव्हती. मन अस्वस्थ झाले होते. मागच्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत होत्या. संपूर्ण आयुष्य गावाच्या सेवेसाठी समर्पित केले. आज मात्र वान नदीसारखा त्यांचा ऊर भरून येत होता. ऊर भरून येणे म्हणजे आनंद वाटणे. बापू गुरुजींच्या लहानपणी गावात शाळा नव्हती. मुले तालुक्याला शिकायला जात. गुरुजींची घरची परिस्थिती अतिशय गरिबीची होती. घरी तेल आहे तर मीठ नाही आणि मीठ आहे तर चटणी नाही अशी परिस्थिती. पाटलांचा गढीवरचा वाडा पडल्याने ते बापू गुरुजींच्या शेजारीच राहायला आले होते. पाटलांनी त्यांच्या शिक्षणाचा खर्च केला. गुरुजी शिकले आणि त्यांनी गावाच्या विकासाला वाहून घेतले.
गुरुजींनी गावात शाळा उघडली आणि मास्तर म्हणून काम पाहू लागले. तालुक्याला जाणाऱ्या पोराची नावं पटावर दाखल होऊ लागली आणि गावाच्या भाग्याचं एक एक सपन गुरुजींच्या डोळ्यात फुलू लागले. सपन डोळ्यात फुलणे म्हणजे भविष्याविषयी मनात आशावादी चित्र निर्माण होणे. वान नदीकडे पाहून गुरुजींना हुरूप येत होता. तिच्या काठावरचा वड आता मोठा झाला होता. त्याला पारंब्या फुटल्या होत्या आणि गावातली गढी ऊन पावसाबरोबर झुंज देत होती. वाऱ्या पावसात ठाण मांडून उभी राहिली होती. गढी हे गुरुजींचं प्रतीक आहे. गढी पूर्वी भक्कम होती, गावाचा आधार होती. देश नुकताच स्वतंत्र झाला होता. नव्या प्रेरणांचे वारे सर्वत्र वाहत होते. गुरुजींना गावाच्या विकासाची स्वप्ने पडू लागली. गुरुजींना निवडणुकीच्या राजकारणात रस नव्हता. गुरुजींनी गावाच्या विकासासाठी वाहून घेतले, पण स्वतःच्या घराकडे मात्र दुर्लक्ष केले. गुरुजींचे वर्गमित्र मोठ्या हुद्द्यांवर होते. कोणी मोठे साहेब झाले, कोणी पुढारी. त्यांचा एक पुढारी मित्र गावात आला आणि गुरुजींना निवडणूक लढवावी असा आग्रह करू लागला. तेव्हा गुरुजी म्हणाले, माणसाने पहिले पाणी पावावं आणि मग पोवावं, म्हणजेच अंथरूण पाहून पाय पसरावे. उगाच मोठेपणाची हाव काय कामाची. गुरुजींनी पूर्णपणे शाळेला वाहून घेतले. सकाळ संध्याकाळ, रात्री बेरात्री ते शाळेतच दिसू लागले. त्यांनी शाळा नावारूपाला आणली. चौथीपर्यंतची शाळा सातवीपर्यंत झाली. गुरुजींनी शाळेत तालीमखानाही सुरू केला. बापू गुरुजींच्या मुलांवर अतिशय चांगले संस्कार बापूंनी केले होते. शाळेतली विविध स्पर्धा कार्यक्रमांमध्ये मुलं भाग घेत होती. शाळेला पारितोषिके जिंकून देत होती. त्यामुळे सगळीकडेच गुरुजींच्या शाळेचं कौतुक होत होते. पण गावातल्या काही उचापती लोकांना हे सर्व पाहवले नाही.
त्यांनी गुरुजींच्या कामात अडथळा आणायला सुरुवात केली. गुरुजींनी कितीही चांगले काम केले तरी गावातील ही उचापती माणसे त्यांना विरोधच करत होती. पण गुरुजींच्या कष्टाचे चीज झाले. त्यांना आदर्श शिक्षकाचे पारितोषिक मिळाले. त्यांनी पारितोषिकाच्या रकमेतून वाचनालय सुरू केले. भोवतालच्या खेड्यापाड्यातल्या मुलांसाठी लहानसे बोर्डिंग चालू केले. एक पैसाही स्वतःसाठी खर्च केला नाही. लेखिका म्हणतात, गाईचे शिंग गाईला भारी नसतात, म्हणजे गुरुजींनी या मुलांना आपलीच मुले मानली होती. त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. बोर्डिंगची आठवण आल्यावर गुरुजींना संपत्या आठवल्या. बोर्डिंगमधल्या संपतला गुरुजींनी आपला मुलगाच मानले होते. त्याला वडील नव्हते. तो लहान असतानाच त्याचे वडील देवाघरी गेले होते. गुरुजींनी त्याला आईबापाची माया दिली. पण एक प्रसंग आभाळ कोसळल्यासारखा आला. तालुक्याला शिक्षण समितीची बैठक होती. गुरुजींना बैठकीसाठी जाणे भागच होते. गुरुजी तालुक्याला गेले आणि इकडे संपत पटकीच्या रोगाने त्याच रात्री मरण पावला. या घटनेमुळे गुरुजी अतिशय व्याकुळ झाले. संपतला आपण मुलगा मानला, पण त्याचे रक्षण करू शकलो नाही. गावात दवाखाना असता तर तो वाचला असता. ते धाय मोकलून रडले, म्हणजे टाहो फोडला. गावात दवाखाना असता तर तो वाचला असता. गावात दवाखाना नाही याला जणू आपणच जबाबदार आहोत असे त्यांना सारखे वाटू लागले. म्हणून गावातील एक एक उणीव दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. गावात पोस्ट आणण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. उन्हातान्हात तालुक्याला कितीतरी चकरा मारल्या. शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि गावात पोस्ट आले. पण उचापती लोकांमुळे पोस्ट गावातून गेले. सडक येऊ घातली. सडक म्हणजे रस्ता, पण त्याच लोकांनी सडक होऊ दिली नाही. या गोष्टींचे गुरुजींना खूप दुःख झाले.
त्यांची उमेद खचू लागली. दरम्यान वान नदी सुकत गेली. लोकांना आपले हित कळत नाही या गोष्टींचे गुरुजींना वाईट वाटायचे. अंगणात उभे राहून ते गढीकडे पाहत असायचे. एकेकाळी एवढी भक्कम गढी, पण आता अनेक ऊन पावसाळे तिने पाहिले होते. तिची पडझड झाली होती. काठाकाठाने खचत चालली होती. गाववाल्यांनाही तेच पाहिजे होते, कारण गढी खचली की त्यांना पांढरी माती भेटत होती. आजकाल बापू गुरुजींना खूप उदास वाटायचे. त्यांचे मन कशातच लागत नव्हते. गावाबद्दलची तळमळ त्यांना सतावत होती. त्या दरम्यान वान नदी पण सुकत चालली होती. बोर्डिंगमधील मुलांचे गुरुजी अतिशय लाडके होते. गुरुजींच्या शब्दाला सर्व मान देत असत. गुरुजींचे पण मुलांवर खूप प्रेम होते. स्वतःच्या मुलापेक्षा बोर्डिंगच्या मुलांचीच त्यांना जास्त काळजी होती. त्यांचे आपल्या घराकडे, पत्नीकडे, मुलाकडे अजिबात लक्ष नव्हते. एकदा त्यांचा मुलगा खूप आजारी पडला, तापाने फणफणला. त्यांची पत्नी येऊन रागावली तेव्हा ते मुलाला घेऊन अकोल्याला डॉक्टरकडे गेले. हे संकट दूर झाले नाही तर गुरुजी पूर्णपणे कोलमडून पडतील या भीतीने संपूर्ण बोर्डिंग भकास झाले होते. तिकडे अकोल्याच्या डॉक्टरांच्या उपचाराचा काहीच उपयोग झाला नाही. गुरुजींच्या मुलाने शेवटचा श्वास घेतला. गुरुजी पुरते हादरून गेले. मुले तर त्यांच्यापेक्षाही भेदरून गेली. गढीसारखे खंबीर गुरुजी सर्व बाजूंनी खचत गेले. दिवसेंदिवस गावाची दशा बघून गुरुजी उदास होत होते. गावात दवाखाना नसल्यामुळे लोकांना आपला जीव गमवावा लागत होता. सातवीच्या पुढे गावातील मुलं शिकत नव्हती. गावातली गढी दर पावसाळ्यात खचत होती. गावातील लोक विळ्याने खोदून खोदून तिची माती वाहून नेत होते. वान नदी पूर्वीसारखी वाटत नव्हती. तिचे पात्रही खचत चालले होते आणि नदी काठावरील वडाचे झाडही सुकत चालले होते.
आज गावाला साजरे गाव म्हणून मान भेटला होता. गावातली गढी खचून तिच्या जागी मोठं पांढरं मैदान झालं होतं. कार्यक्रमाची वेळ झाली होती. गुरुजींनाही या कार्यक्रमात सत्कारासाठी बोलवलं होतं, पण गुरुजींचा जीव कासावीस झाला होता. म्हणजे ते अतिशय व्याकुळ झाले होते. आजच्या कार्यक्रमाचं त्यांना कौतुक नव्हते. त्यांच्या अंगातले त्राण संपत चालले होते. पाय लटलट कापत होते. पाय उचलला तरी भोवळ येत होती. डोळ्यांसमोर अंधार पसरला होता. आपण काय करू पाहत होतो आणि काय घडले या विचारांनी ते अस्वस्थ झाले होते. आणि इथेच कथेचा शेवट होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, गढी ही कथा गावाच्या स्थित्यंतराचे, पडझडीचे वर्णन करते. गावाची जशी पडझड झाली तशी गढीचीही झाली आणि तीच गत बापू गुरुजींचीही झाली. बापू गुरुजी यांच्या पतनाची, कोसळण्याची कथा म्हणजे गढी होय. गढी या कथेतून दिलेला संदेश: आपल्या शिक्षणाचा उपयोग केवळ पोटासाठी न करता आपल्या गावासाठीही केला पाहिजे. दोन, आपण जे काम करतो ते मनापासून प्रामाणिकपणे केले तर ती देशसेवाच ठरते. तीन, काम करत असताना काही विघ्नसंतोषी माणसांनी अडसर निर्माण केला तरी त्याकडे लक्ष न देता आपण आपले कर्तव्य करत राहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, गढी ही कथा इथे संपलेली आहे. धन्यवाद.